नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमच्या माझ्या यूट्यूब चॅनलवर सुवर्णास किचन फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत सोप्या पद्धतीचा गुळाचा शिरा. तर त्यासाठी लागणारं साहित्य आहे अर्धा वाटी गूळ, अर्धा वाटी गव्हाचं पीठ, अर्धा वाटी साजूक तूप, एक वाटी फुल भरून दूध आणि दोन चमचा ओले खोबरे. तर तुम्ही साहित्य पाहू शकता. चला तर मग आपण आता शिरा बनवायला घेऊ. गॅसवर मी कढई तापवण्यासाठी ठेवली. कढई शक्यतो जाडच घ्यावी. न नंतर त्यात तूप घालायचे. तूप शक्यतो गरमच करून घ्यायचं. हिवाळ्याच्या दिवसात तूप गोठलं जातं त्याच्यामुळं, आणि तुपाला चांगलं गरम होऊ द्यायचं. गॅस अगोदर फुल फ्लेमवर ठेवायचं आहे. तुम्ही पाहू शकता तुपाला किती गरम केलेलं आहे मी, तर अशा रेषा दिसायला पाहिजे. नंतर त्यात गव्हाचं पीठ घालायचं. गव्हाचं पीठ ऐवजी तुम्ही रवा पण घालू शकता. इथं पीठ आपण मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ आपण जितकं कमी आचेवर जर भुजू ना तितकं चांगलं भुजलं जाईल आणि त्याच्यातला जो कच्चापणा आहे ना गव्हाच्या पिठातला तो पण कमी होऊन जाईल. तर त्याला चांगलं भाजून घ्यायचं. तुम्ही व्हिडिओत पाहू शकता अशा थोडं चांगलं लालसर भुजून घ्यायचं की ज्याच्यातलं जो कच्चापणा तो चालला जाईल. नंतर त्यात आपलं ओलं खोबरं जे घेतलेलं होतं ते टाकून द्यायचं आणि त्याला पण चांगलं हलक्या हाताने पसरून द्यायचं. माझा हा पहिला व्हिडिओ आहे, तर काही चुकत असल्यास लहान बहीण समजून माफ करून द्या. माझ्या चॅनलचं नाव आहे the सुवर्णास किचन फॅमिली, तर नक्की सपोर्ट करा. तर आता आपण गूळ टाकूया. गुळाला पण चांगलं मिक्स करून घेऊ आपण गव्हाच्या पिठामध्ये. गुळाऐवजी आपण बाजारात मिळणारं जे गूळ पावडर असतं ते पण आपण गुळाच्या शिऱ्यामध्ये आपण वापरू शकतो. आता आपण मिश्रण सगळं चांगलं छानपैकी परतून घेतलं आहे. आता आपण जे बाजूला दूध होतं एक वाटी घेतलेलं ते मी थोडंसं गरम करण्यासाठी ठेवून दिलं होतं मी आणि वाटीत क आपलं टाकून घेतलेलं होतं. तर त्याच्यातलं मी अर्धा वाटी दूध आपलं मलाई सकट घ्यायचं आणि ते पण टाकायचं आणि त्याच्याने हलक्या हाताने अगोदर सगळं मिश्रण परतून घ्यायचं. त्याच्यामुळं हळूहळू परतवायचं आणि थोडासा गॅस कमीच राहू द्यायचा आणि त्याच्यात लम्स पडणार नाही याची एवढी काळजी घ्यायची. आणि जे उरलेलं अर्धा वाटी दूध होतं ना ते पण त्याच्यात ॲड करून घ्यायचं. नंतर आपण हे मिश्रण हळूहळू हे मिश्रण परतवून घेऊ आणि चांगलं छानपैकी मिक्स करून घेऊ. आणि होता होत असेल ना तर बाजूला कढाईला चांगलं पकडणे पकडून घ्यायचं आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता मी पाच दहा मिनटं झाकून ते झाकून दिलं तर तर त्याच्यामुळे छानपैकी वाफला गेला. तर तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये किती लसलशीत मऊसूत आपला गुळाचा शिरा तयार झालेला आहे. आता मी प्लेटमध्ये सर्व करते. तुम्ही पाहू शकता किती मऊसूत आणि लुसलुशीत असा गुळाचा शिरा तयार झालेला आहे. तर तुम्ही एक वेळेस नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मैत्रिणींना शेअर करा, रेसिपी पण शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मैत्रिणी नो भेटा आता पुढच्या व्हिडिओला. धन्यवाद. तर मैत्रिणींनो, कशी वाटली माझी रेसिपी गुळाचा शिरा? झटपट बनणारा, दहा मिनिटात तयार होणारा आज मी रेसिपी बनवली. माझी पहिली रेसिपी होती. तर सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि जर कुठं चुकलं असेल तर माफ करा. तर धन्यवाद.